The most powerful shloka of Bhagavad Gita. Bhagavad Gita हा तसा पाहायला गेला तर ब्रह्मविद्या याच्यामध्ये सांगितली काय आहे, उपनिषदाचं सार सांगितलं आहे. उपनिषद म्हणजे काय? जो वेदांत, जो अंतिम भाग आहे, जो अंतिम सत्य आहे तो वेदांत, आणि त्या वेदांताला उपनिषद म्हणतात आणि त्या उपनिषदाचं सार म्हणजे भगवद्गीता आहे. म्हणजे भगवद्गीतेतील प्रत्येक श्लोक पॉवरफुल आहे. त्यातीलच एक the most powerful shloka, दुसरा अध्याय, त्यातील सत्तेचाळीसवा श्लोक, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भू मा ते संगोऽस्त्वकर्मणि. हे अर्जुन, तुला कर्म करण्याचाच अधिकार आहे, त्याच्या फळाविषयी कधीही नाही. म्हणून तू कर्माच्या फळाची इच्छा करणारा होऊ नकोस, तसेच कर्म न करण्याचाही आग्रह धरू नकोस. अर्थात आता कर्म म्हणजे काय, तर वर्ण, आश्रम, स्वभाव आणि परिस्थितीप्रमाणे प्रत्येक मनुष्याला जी काही विहित कर्म दिली आहे ती कर्म करणं. आता शास्त्र निषिद्ध कर्म, पापकर्माचं वाचक हे कर्मफल इथं नाही आहे. इथं फक्त जे चांगली कर्म, जी शास्त्राला धरून केलेली कर्म आहेत ती. वर्ण, आश्रम, आश्रम म्हणजे काय? तुम्ही कोण आहात? गृहस्थाश्रमी आहात, संन्यासी आहात, ब्रह्मचारी आहात. वर्ण म्हणजे सगळ्यापैकी तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहात, तुमचा स्वभाव काय आहे, तुम्ही कुठं राहता, काय करता, तुमचा व्यवसाय काय आहे, त्या त्या गोष्टीला, त्या त्या घटनेला धरून देश, काल, परिस्थिती या सगळ्याचा विचार करून तुम्ही जे कर्म करता आणि ते कर्म शास्त्राला धरून आहेत का हे पाहून तुम्ही जे कर्म करता त्याबद्दल देवाने इथं बोललेलं आहे. अर्थात एक आपल्यासाठी फार चांगली गोष्ट आहे, आपण मनुष्य आहोत. मनुष्य जन्म आपण ठरवलं तर आपण देव बनू शकतो, आपण ठरवलं तर आपण आसुर बनू शकतो. कारण देवाने आपल्याला मनुष्य जन्म हा एकमेव असा जन्म आहे जी भोगयोनी आहे आणि योगयोनी आहे. आपल्याला एकमेव जास्त अधिकार भगवंताने दिला आहे निर्णय घ्यायचा, तुम्ही कुठलं कर्म करायचं, चांगलं का वाईट. त्याच्याविरुद्ध देवयोनी आणि पशुयोनी ही भोगयोनी आहे. देवयोनीमध्ये फक्त पुण्याचा भोग भोगायचा आहे, तुमच्यासाठी फक्त त्या त्या दायऱ्यामध्ये राहून पुण्यकर्माचा तो भोग भोगायचा आहे. म्हणून देवयोनीसुद्धा भोगयोनी आहे. आणि पशुयोनी कुत्रा, मांजर, पशु, पक्षी, कीट, दगड, झाडं, वेली या ज्या योनी आहेत या सुद्धा भोगयोनी आहेत. त्यात सुद्धा तुम्ही केलेल्या पापकर्माचा भोग तुम्ही संपवायचा आहे. आणि देवयोनीमध्ये तुम्ही केलेल्या पुण्याचा कर्म, सगळं कर्म आहे ते तुम्ही संपवायचं आहे. पण मनुष्य योनी अशी योनी आहे ज्यामध्ये तुम्ही ठरवू शकता तुम्ही पुण्य करायचंय का पाप करायचंय, आणि केलं पुण्य केलं तर ते कसं करायचंय हेही तुमच्या हातात आहे. म्हणून देवाने आपल्याला ही एक्स्ट्रा एक ताकद दिली आहे. म्हणून देवाने सांगितलंय की तू कर्म कर, त्याचा तुला अधिकार आहे. तो कसं कर्म करायचं हाही तुला अधिकार आहे, पण तू फळाची अपेक्षा करू नको. का? कारण का फळाची अपेक्षा केली तर प्रत्येक कर्माला दोन बाजू आहेत. प्रत्येक कर्मातून पाप किंवा पुण्य असं दोन्ही एक काहीतरी एक निर्माण होणारच. जर पाप निर्माण झालं तर तुम्हाला क्षुद्र योनी प्राप्त होतील, त्या भोगायला लागतील. जर पुण्यकर्म झालं तर तुम्हाला देवयोनी प्राप्त होईल, ते तुम्हाला भोगायला लागेल. म्हणून देव काय सांगतात, तू कर्म असं कर, सगळं कर्म कर, परंतु त्या कर्माच्या फळाची अपेक्षा करू नको. ती कर्म कशी कर, माझ्या ती समर्पित भावाने कर आणि त्या कर्माच्या फळाचा तू जराही इच्छा करू नकोस. मग कधी कधी काय होतं, मग अरे मग काय फळच मिळणार तर मग कर्म काय करायचं, मग नकोच, कर्मच करायला नको, असे नाही. तर तू अशा भावनेमुळं कर्म न करण्याची इच्छा करणारा होऊ नकोस, त्यामध्ये सुद्धा आळशीपणा करू नकोस. तू सगळी कर्म कर, पण कशी कर, फळाची इच्छा न धरता कर. कर्म न करण्याची आसक्ती असू नये. म्हणजेच देवाने सांगितले ना, मातो मा माते संगस्त्व कर्मणी, म्हणून त्यामध्ये तू आसक्ती कर्मा न करण्यामध्ये तुझी आसक्ती होऊ देऊ नकोस. हेही भगवान दिले. कारण का काय मग फळ मिळाल्यानंतर मग काय कर्म करायचं, असा जर या मोहामुळं तू मनामध्ये त्याग केलास कर्माचा तर तो सुद्धा तामस त्याग होईल. म्हणून किंवा शारीरिक क्लेशाच्या भीतीनं तू कर्म नाही केलीस तर तो राजस त्याग होईल. आणि विहित कर्म अनुष्ठान केल्याशिवाय मनुष्य कर्मयोगातील सिद्धी मिळवू शकत नाही. म्हणून देवाने सांगितले आहे की तू कर्म कर, पण कर्माच्या फळाची अपेक्षा जराही बाळगू नकोस. ती जबाबदारी तू माझ्यावर सोड. आणि ते कर्म करताना कशी कर, त्या कर्माचं फळ शुभ मिळेल अशुभ मिळेल त्याची इच्छा मनात ठेवू नकोस, त्यामध्ये कुठली आसक्ती ठेवू नको, कुठली कामना ठेवू नको. तर हेही न करताना तू फक्त आणि फक्त योग्य कर्म आपल्याकडून कसे होईल, आपल्या वर्णाश्रमाला आपल्या धर्माला धरून कसं होईल. जसं की उदाहरणार्थ एखादी स्त्री असेल तर ती कुणाची तरी आई असते, कुणाची तरी पत्नी असते, कुणाची तरी बहीण असते, एक व्यक्ती म्हणून ती एक स्वतः असते, समाजातील एक सम-, प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून असते. तर तिची वाटणी झाली. पुरुषाची अशीच वाटणी आहे, तो कुणाचा तरी भाऊ असतो, पती असतो, मुलगा असतो, समाजातील एक जबाबदार व्यक्ती असतो आणि तो स्वतः एक आत्मा असतो. तर प्रत्येक भावनेमध्ये, प्रत्येक कप्प्यामध्ये त्याचं वेगवेगळं कर्म ठरलेलं आहे आणि ते कर्म या क्षणी काय योग्य आहे, ते कर्म करत असताना तो प्रामाणिक, प्रत्येक कर्माशी प्रामाणिक आहे का हे पाहणं जरुरी आहे. भगवंताला हे या श्लोकाद्वारे निहित आहे की तू कर्म योग्य केलं की त्याचे फळही तुला योग्य मिळणारच आहे, परंतु त्याची अपेक्षा करून मात्र तू काही करू नकोस. कर्माचे तसे पाहायला गेलं तर तीन प्रकार आहेत, प्रारब्ध कर्म, संचित कर्म आणि क्रियमान कर्म. तर प्रारब्ध कर्म म्हणजे काय? आता या क्षणी तुम्हाला जो भोग तुम्ही भोगताय, जे काही तुम्ही आहात या क्षणी, ते तुमच्या प्रारब्ध कर्मामुळे. संचित कर्म म्हणजे काय? मागं साठलेली कर्म आहेत ती भविष्यात कधी ना कधी कधी ना कधी तुमच्या समोर येणार आहे. आणि क्रियमान कर्म म्हणजे काय? आता या क्षणी तुम्ही जे कर्म करत आहात ते क्रियमान कर्म. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर धनुष्यबाण आणि भात्याचं उदाहरण देता येईल. पाठीमागं भाता आहे आणि त्या भात्यात खूप बाण धनुष्यबाण आहेत. एक धनुष्य आहे, धनुष्यावर एक बाण चढवला, त्याची प्रत्यंचा चढवली आहे आणि एक बाण सोडून दिला आहे. जो सोडून दिला आहे ना तो आपले प्रारब्ध कर्म आहे. जो प्रत्यंचा चढवली धनुष्यावर आहे ना ते तुमचं क्रियमान कर्म म्हणजे वर्तमान कर्म आहे. आणि जे भात्यामध्ये जे काही बाण आहेत ना ते संचित कर्म आहे. आता प्रारब्ध कर्म हे भोगून संपवायचं असतं. संचित कर्म हे वर्तमान काळात तुम्ही जसं वागाल त्याप्रमाणे ते संचित कर्म तुम्ही वाढवायचे पाप पुण्य का कमी करायचे तुमचे, हे आता वर्तमान काळात आत्ता या क्षणी तुम्ही जे कराल ते आहे. म्हणून क्रियमान कर्म म्हणजे वर्तमान काळात तुम्ही जे काही कर्म कराल हेच तुमचं भविष्य असणार आहे. म्हणून या क्षणी वर्तमान काळात जगणं आपल्याला जमलं पाहिजे. भूतकाळ नव्हे, भविष्यकाळ नव्हे, वर्तमान काळात या क्षणी जगताना तुम्ही किती प्रामाणिकपणे आणि योग्य जगताय हे महत्त्वाचं आहे, असा या श्लोकाचा साधारणतः आशय आहे. सर्वांना नमस्ते. ओम नमो नारायण. मी मीनाक्षी गिरी. यूट्यूबवर Geeta channel नावाचं चॅनल आहे. या चॅनलमार्फत आपण श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवत या दोन्ही ग्रंथाचं यथाशक्ती चिंतन करत असतो. दोन्ही ग्रंथ अमृताचे महासागर आहेत. त्यातला थोडासा अमृताचा बिंदू आपल्या सर्वांना चाखता यावा म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. कंटेंट आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.